नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे अलंकार. तर स्त्री ही अलंकाराशिवाय अपूर्ण आहे. तर स्त्रीने छान अलंकार घातल्यावरती सुंदर दिसते आणि तिचं रूपसुद्धा खूप छान दिसतं. तर स्त्रियांना अलंकार हे आवडतातच मुळात. तर स्त्रियांनी अलंकार परिधान करणे म्हणजे स्वतःतील दैवत्व जागृत करणे असते. तर अलंकारामुळे स्त्रीच्या शरीरातील तेज तेज तत्वरूपी आदिशक्ती शक्तीचे प्रगटीकरण होत असते. तर तुम्ही अलंकार हे परिधान करायलाच हवे सगळ्यांनी आणि हे काही सांगायची गरज नाही मला, पण कधी कधी आपल्याला कामामुळे वेळ मिळत नाही ते पण असतं. आपण कामामध्ये खूप दंग झालेलो असतो, पण कधीतरी स्वतःला आरशात बघावं आणि वाटतं प्रत्येक स्त्रीला की आपण थोडंसं काम बाजूला ठेवून छान नटावं, छान दिसावं असं सगळ्यांनाच वाटतं. तर तुम्ही नवरात्रामध्ये रोज छान शृंगार करा, जसं देवीला आपण शृंगार करतो तसं. आणि स्त्री ही देवी स्वरूपच आहे, तर स्वतःला आपण छान सजायचं आणि छान देवीलासुद्धा एक दिवस देवीचे सगळे अलंकार घेऊन देवीच्या एका मंदिरात जाऊन आपण देवीला साडी, चोळी, तिचे अलंकार जेवढे आहे तेवढे अलंकार तिच्या ओटीत टाकून छान ओटी भरा. आणि एक दिवस अष्टमीला आपल्याला एक एक, एक करायचं आहे की देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या घरात जर सरस्वती असेल, महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमची कुलदेवीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करा श्रीसुक्तम म्हणून. आणि ते कुंकू एका डबीत भरून ठेवून ते कुंकू वर्षभर लावलं तरी चालतं. आणि असं अधूनमधून काही पूजा असेल तर तुम्ही ते पूजेतसुद्धा वापरू शकता. तर असं नक्की हा एक नियम करा. तुम्हाला रोज जमणार नाही श्रीसुक्तम वाचायला तर तुम्ही एक दिवस श्रीसुक्तम पाच वेळा, अकरा वेळा किंवा तीन वेळा घेऊ शकता. तर नक्की असं करा, कारण की नवरात्र आता काय आज दुसरा दिवस आहे, आज रंग होता लाल. तर सगळ्यांनाच माहीत आहे रंग लाल असला की आपण लाल साडी घालतो, पण देवीलासुद्धा तसं वाटतं की आपल्याला अलंकार द्यावं आपण ओटीमध्ये, तर देवीलासुद्धा अलंकार तुम्ही ओटीमध्ये देऊ शकता. तर कसे एखाद्याला माहिती नसते, त्यामुळं हा महत्त्वाचा व्हिडिओ मला बनावा असं वाटला. आणि अलंकार हे खूप महत्त्वाचे असतात, तर सगळ्या स्त्री स्त्रीला ते अलंकार आवडतात. तशी देवीसुद्धा एक स्त्रीच आहे, तर त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला. तर नक्की माझ्या ताईंना आवडला असेल तर मला लाईक, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.